हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of RRB PO. RRB POमध्ये पहिला आर म्हणजे रिजनल, दुसरा आर म्हणजे रुरल, बी म्हणजे बँक, पी म्हणजे प्रोबेशनरी आणि ओ म्हणजे ऑफिसर होत आहे. असे RRB POचा full form Regional Rural Bank Probationary Officer होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.